सहकारी होते वंचित बहुजन आघाडी मधले आणि त्यांनी एक जमिनीची खरेदी केली होती ज्या वर्ग दोनच्या जमीन आहेत त्यांनी नियमानुसार खरेदी केली ती <स्थिक> आता कोर्टामध्ये प्रकरण पेंडिंग आहे त्यांचं मग स्वतःच्या रसूचा वापर करून तिथले जे तलाठी आहेत जे डेप्युटी कलेक्टर आहेत मंडळ अधिकारी आहेत यांना ते त्रास द्यायला लागले की या जमिनीचा फेरफार होऊ द्यायचा नाही साहजिक मी माझे सहकारी होते मी जिल्हाध्यक्ष होते माझ्याकडे आले मग मी वाल्मिकार फोन केला की यांना ते माझ्या जवळचे सहकार्या का करायचं संबंध चांगले होते आमचे तोपर्यंत बेल बर मग ते म्हणलं ठीक आहे तुम्ही या परळीला आपण बसू बोलू मग त्यांनी तीन करोड रुपयाची डिमांड केली त्रास नसलवायचा तर मग तीन करोडची डिमांड केल्यानंतर त्या परळीच्या कार्यालयामध्ये है आमची बैठक बसून तो विषय सगळा एक कोटीवरती सेट झाला की तो समोरचे माझे सहकारी म्हणले मला त्रास नको आहे ते डॉक्टर आहेत बाय प्रोफेशन तेव्हा म्हणजे यांची ताकद जास्त मला त्रास नको म्हणून ते ठरलं आणि त्या व्यक्तीकडून माझ्या मध्यस्थीने यांनी पंचवीस लाख रुपये घेतले वाल्मिकार्डांनी हा आणि मग ते हे सगळे पैसे होते मग ते काम झालं नाही तर मग आता लोक साहजिक मला पैसे परत मागणार मी लोकांचे पैसे जमा करून दिले होते मग मी वाल्मिकी कार्डांना पैसे परत मागायला लागलो आता ते पैसे कुणाचेच परत देत नाहीत ना हार्वेस्टर वाल्याचे देतात ना असे आता माझ्यासारखी माझी किरकोळ अमाऊंट आहे किमान एक एक हजार कोटी रुपये असतील वाल्मिक वाल्मिकारांनी घेतलेत आणि लोकांचे परत नाही दिले आणि मग मागायला आलं की त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकव मा त्यांना मारा मारा करी काही त्यांना घाबरलो नाही मी पैसे मागत गेलो मग मा त्यांनी ते प्लॅन केला दोन हजार वीस ला मला बोलवलं आणि मला एक वेळेला आठ लाख आणि एक वेळेला पाच लाख माझ्याच पैशातले तेरा लाख रुपये त्यांनी मला परत दिले जे मला लोकांचे द्यायचे होते आणि दोन हजार वीस ला व्हिडिओ केला होता मग दोन हजार वीसचा व्हिडिओ त्यांनी आता चोवीस मध्ये वापरला त्याच्या अगोदर एकवीस मध्ये मला नाही ऍक्ट मध्ये जेलमध्ये टाकलं संपूर्ण जे, बीड जिल्ह्याला माहिती मी एमपीडीए म्हणजे मी झोपडपट्टी दादा आहे का कुठली क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नाहीये माझ्यावरती आंदोलनात्मक गुन्हे होते माझ्यावर एक तीन चार गुन्हे होते त्या काळामध्ये पण क्रिमिनल कॉन्स्परन्सी नाहीये माझ्यावरती मी कुठलाही क्रिमिनल ऍक्टिव्हिटी मध्ये नसतो कधीच मग मला जेलमध्ये घातलं जेलमध्ये घातल्यानंतर मग परत म्हणजे फार चुकीच्या पद्धतीने या लोकांनी त्रास दिला मला मी अक्षरशः दोन हजार तेवीस ला सुसाईड करायला गेलो बापरे